या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. महाबळेश्वरमध्ये हे संमेलन होत आहे. येथे वर्षातून एकदा तरी नाट्य महोत्सवासारखा उपक्रम आयोजित करून स्थानिक आणि व्यावसायिक नाटक सादर झालं तर तिथल्या कलाकारांना संधी मिळेल आणि पर्यटनाला देखील चालना मिळेल. त्यामुळे आपण याचा देखील विचार नक्की करावा आणि मराठी भाषा आणि संस्कृतीला बळकटी देणाऱ्या अशा सर्वच उपक्रमांना आपण यशस्वी करूया. आणि म्हणूनच आज आपण राज्याच्या माध्यमातून पंच्याहत्तर नाट्यगृह उभारण्यासाठी नऊ कोटी तेहतीस लाखाचा निधी आपण मंजूर केलेला आहे. त्यामध्ये बावन्न नाट्यगृह आहेत, ते आपण आणखी अपग्रेड करू, चांगली करू आणि नवीन जे आहे ती अतिशय चांगली करू. त्यामध्ये एक कमिटी आपण स्थापन करू. त्या कमिटीमध्ये आपण अध्यक्ष म्हणून असाल, आपल्याला जे कोणी सहकार्य आहेत त्यांनाही आपण त्याच्यामध्ये हे करू की नाट्यगृह बन बनवताना नाट्यगृह अतिशय व्यवस्थित झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे आणि त्यामध्ये आपल्याला कुठली पुढे भविष्यात तक्रार येता कामा नये यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर मगाशी जब्बार पटेल यांची सूचना होती जे आपल्याला ही मराठी रंगभूमी जी आहे हे समृद्ध करायची आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राला एक सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. महाराष्ट्राने अनेक थोर कलावंत दिले, साहित्यिक दिले, महाराष्ट्राने अनेक आपण नवरत्न दिली आणि महाराष्ट्र आणि आपली संस्कृती परंपरा सगळ्यात आपण आघाडीवर आहोत. आणि म्हणून यासाठी आणखी आपल्याला काय करता येईल आपल्या मराठी नाटकांसाठी, सिनेमांसाठी. आता आपण एक जे फिल्म सिटी आहे मुंबईची, ती देखील आपण अतिशय चांगली करतोय. कुठेही कुणालाही आता बोलावं लागणार नाही आम्हाला इथे अडचण आहे म्हणून, त्याच्या मागे आपण लागलोय. मोठ्या प्रमाणात इंटरनॅशनल लेवलचं ते करतो, त्याच्यामध्ये देखील आपल्याला सहभागी होता येईल. आणि जब्बार पटेल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक अकरा लोकांची एक कमिटी आपण स्थापन करू आणि या सर्व आपल्या जी काय आपली संस्कृती आहे, आपलं हे कलाक्षेत्र आहे, याच्याशी निगडीत असलेल्या सर्व ज्या काही समस्या आहेत, प्रश्न आहेत आणि महाराष्ट्राला एक प्रगल्भ आणि या सांस्कृतिकदृष्ट्या आपण आघाडीवर आहोत, ते आणखी आपण त्याच्यामध्ये काय भर टाकता येईल या दृष्टीने आपण पूर्ण प्रयत्न करूया.